पंचमीचा सण नाग पंचमीचं सण आणि मल माया सांगा खेळया ग मला माय रान का खेळया माहेरात लयवाय थाट ग माहेरात लयबाई थाट बालपणाच्या मैत्रिणी माझी पातळ त्या झोका खेळया ग माझी पात ते झोका खेळया नागपंचमीच सण नाग पंचमीच न मला मायराला झाल जवा जोका खेळया ग मला माय राल झाला खेळया मला माय राल झाला खेळया बंधू मुळ आला बाई बंधू मुळ आला बाई जाय म्हणत्या सासूबाई जो खेळया खेळयाग जाय म्हणत्या सासूबाई झोका खेळया सासूबाई ना द्याला मान सासूबाई ना द्याला मान आणि आनंदल माझ मन जो खेळया खेळयाग आनंदल माझ म्हणजे खेळया नागपंचमीच सण सण आणि मला आला जाण का खेळया ग मला माहेर आला झालं जो का खेळया मला माहेराला झालं जो का खेळया पुसत्या मी मामाजीला ला मी मामाजीला ला सन पंचमी चाला सण पंचमी चाला आणि जाऊ का मी माहेराला जो का खेळया ग जाऊ का मी माहेराला जो का खेळया मान मामाजी ना आनंदल माझ म्हण आनंदल लझ म्हण आणि आता मायराला झान खेळया ग आता मायराला झानवाका खेळया नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण आणि मला माहेरा झान का खेळया ग मला माहेरा झान का खेळया मला झाला झोका खेळया घरामंदी येते जाते घरामंदी येते जाते विचारपतीचा मी घेते विचारपतीचा मी घेते दोन दिवस मी जाते जो का खेळया दोन दिवस मी जाते खेळया <laughs> पती नाग नागद्याला मान पती नाग द्याला मान भई आनंदाला मान मला माहेरा झान जोका खेळया ग मला माहेरा झान झवा खेळया मला माहेर आलो झालं खेळया नागपंचमीचं सण नागपंचमीचं सण आणि मला माहेर आलो झान खेळया ग मला माहेर आलं झालं का खेळया मला माहेरा झान झोका खेळया माहेराची लय बाई घडी अग ही दारा मंदी ना आली गाडी घाडी खेळया ग आली बांधवाची घाडी झवा खेळया नाग पंचमीचा सण नागपंचमी चाचण आणि मला माहेराला जाण खेळया शालून्यसन बनारची आईला माझ्या वहीन खुशी अन माहेरात आले जशी खेळया ग माहेरात आले जशी जशी खेळया माहेरात आले जशी चसन नाग न चसन आणि मला माहेर आलो का खेळया बाई मला माहेर आलो झाल्या का खेळया मला माहेर आलं जाण ध्वा काळया